नमस्कार, आज मी केळ्याची तुम्हाला बोंड करून दाखवणार आहे. केळ्याची बोंड, पिकलेल्या केळ्याची. त्यासाठी हे घेतले मी दोन पिकलेली केळी, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गूळ, पाऊण वाटी खोबरं, एक चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा सोडा. हे मी आता याच्यात मिक्सरला लावून घेणार आहे बारीक करून. याच्यात दुसरा काय पदार्थ नाही, पौष्टिक आहे सगळं. लहान मुलांसाठी, मोठ्याने कुणीही खावावं, हा चांगला पदार्थ असला त्याच्यासाठी हे मी आता बनवणार आहे. तर केळी सोलून बारीक करून मिक्सरला लावून घेणार आहे, गुळ ना केळी अशी. हे बघा, दोन केळी घेणार आहे, जास्त नाही. अशी बारीक करून घेतलेत मी. ह्या अर्धी वाटी गुळ आहे. हे आता मिक्सरला लावून घेणार. हे बघा, गुळ ना केळी मी आता बारीक करून घेतली मिक्सरला लावून. हे मिक्सर ह्याच्यात ओतलं मी. हे बघा, पुरं बारीक झालं ते. त्याच्यात हे खोबरं, हे गव्हाचं पीठ, ही वेलची, वेलची पावडर आता ह्याच्यात भिजवून घेणार. लागलं तरच पाणी घ्यायचं, नाही तर पाणी नाही घ्यायचं. ह्याच्यातच भिजलं तर ते चांगलं. काही लोक दूध घ्या, तुम्ही दूध घेऊ शकता, पण मी गुळ ना गुळ केळ्यात दूध नाही घेत. हे मिश्रण ह्याच्यातच हे भिजणार. दूध पण वापरतात या भिजवायसाठी, मला काय दुधाची गरज नाही याच्यात, ह्याच्यातच भिजणार आहे ते.
आणि दूध हे विरो विरोधी अन्न आहे ना.
हां, केळं ना दूध कधी कधी खाऊ नये मिक्स,
हां, ते पचनाला जड होतं ते आणि मग विषारी द्रव्य तयार होतात आणि मग शरीराला पित्त पित्त वगैरे वाढतं ते.
हानिकारक होतं ते. म्हणून केळ्यात कधी केळं खाल्लं तर त्याच्यावर दूध पियाचं नसतं.
कुठलंही फळ खा, फळ खाऊन लगेच दूध प्यायचं नाही, फळाबरोबर दूध घ्यायचंच नाही, दुधाचे पदार्थ.
हे बघा, तेवढ्यातच भिजलं ते. केळाने केळं ना गूळ बारीक केलं ना त्याच्यात
हं. लागलं तर थोडं पाणी घेऊ शकतो.
जरा लागलं तर नाही नाही टाकायचं.
जरासं पाणी घेऊया आपण एक किती थोडं जास्त घेतलं पातळ होईल. हे बघा, एवढंसं पाणी घेतलं मी फक्त. आपण थोडासा सोडा टाकूया याच्यात. हे आता भिजवलं आहे मिश्रण मी, जास्त वेळ नाही ठेवायचं आपल्याला, थोडा दोन मिनटं ठेवायचं झाकून आधी, नंतर तेल तापत ठेवायचं, पाच मिनटं ठेवायचं आहे बस. कढई ठेवले मी, तेल ओतून घेतले याच्यात. हे बघा, ही कढई माझी <clears throat> याची ॲल्युमिनियमची नाही घेतली मी, ही दगडाची कढई आहे. ह्याच्यात आम्ही काय तिखट असं मसाल्याचा पदार्थ याच्यात काय बनवीत नाही. असं काय बनवलं तर कढई असली खराब होते लवकर. फक्त आम्ही याच्यात वडे, पुऱ्या, करंज्या अशा तळ्यापुरतीची कढई घेतो आम्ही. हे बघा, आपलं तेल आता तापलं, कढई ठेवली, हे आता मी सोडलं त्याच्यात. असे आपल्याला हे बोंड करून घ्यायचे केळ्याची. आता गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरती असे लाल करून घ्यायचे चांगले शेकून.
हे बघा आपले असे लाल होईपर्यंत शेकवायचे चांगले. बाजूला हर्षल आमचा लय गडबड करतो मध्ये घरी असला की. हे बघा हां
व्हिडिओला माझ्या आजीच्या
रेसिपीला
रेसिपीला आवडली तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आवडली रेसिपी हां
कसे
अशी शेकून घ्यायचे चांगले लाल करून. ते सुद्धा त्याला आता
ते बघ, आता टाक.
सगळी करूया, नंतर दाखवूया सगळे झाल्यावर. हे बघा केळ्याची बोंड तयार झालीत आपली. कशी झाली ते आम्हाला कमेंट करून सांगा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.
अरे.